शेवटी शेतकऱ्यांना दिवाळी आधीच अतिवृष्टीची नुकसान भरपाई देण्याला सुरुवात झाली आहे. कारण की अतिवृष्टी शेतकऱ्यांना मदत द्यायला सुरुवात झाली असून राज्यातील शेतकऱ्यांना मात्र दिवाळी आधीच नुकसान भरपाई दिली जाईल अशी ग्वाही देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली होती. त्यानुसार दिलेल्या शब्दानुसार सरकारकडून शेतकऱ्यांना मदत करण्यास सुरुवात झाली असून राज्य सरकारकडून काही जिल्ह्यात 480 कोटी रुपये वाटपास मंजूर झाली आहे. अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. पुराच्या पाण्यात शेतातील पिके वाहून गेल्याने शेतकरी अक्षरशः रडकुंडीला आले. संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी मात्र सरकारने 31,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलं होतं. त्यानुसार सरकारकडून शेतकऱ्यांना मदत देखील दिली जाते. मात्र अमरावती विभागातील बुलढाणा, वाशिम, अकोला, संभाजीनगर विभागातील जालना, हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना ही मदत दिली जात आहे.